नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतोय. मित्रो, बीड जिल्हा, देवेंद्र फडणवीस साहेब कराडांच्या, वाल्मिक कराडांच्या काळ्या साम्राज्याला नख लावण्याचा किंवा धक्का देण्याचा प्रयत्न करतील का, असा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, धनंजय मुंडे साहेबांना आता राजीनामा द्यावीच लागेल. या दोन गोष्टीवरती आजची आपण पोस्ट बघणार आहोत. वाल्मिक कराडांच्या बाबतीत काही गोष्टी आपण ज्या सांगणार आहोत त्या धक्कादायक आहे. गोपीनाथ मुंडेंच्या घरी एकेकाळी हा घरगडी म्हणून काम करत होता, ते आताचा आका इथपर्यंतचा प्रवास त्यांचा थक्क करणारा आहे. एका साध्या सरळ माणसाचं रूपांतर गुंडामध्ये होणं, त्याचा प्रचंड मोठी दहशत निर्माण होणं, दरारा निर्माण होणं, शासकीय यंत्रणेमध्ये सुद्धा त्याचा इतका मोठा दहशत दरारा निर्माण होतो, हे कसं झालं बरं? या गोष्टी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानवी हत्येनं, अत्यंत निर्घृणपणे केलेल्या हत्येनं हे सगळं पितळ उघडं पडलं. वाल्मिक कराड अण्णांच्या जे सहकारी आहेत या सहकार्यांनी हा <clears throat> खून केला आणि यामुळं आता एक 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 प्रकरण उघड होत चाललेलं आहे आणि जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला हादरवणाऱ्या या घटनेला आणि या गुंडगिरीला <clears throat> Valmik Karad यांनी आपली स्वतःची अशी समांतर शासन व्यवस्था आपण होतो ना, शासनाच्या समांतर अशी व्यवस्था निर्माण केली होती असं आपल्याला दिसून येते. कसे गुंड निर्माण झाले? आपण म्हणतो राखेतून गुंड निर्माण होतं, फिनिक्स पक्षानं जन्म घेतला. परळी वैजनाथमध्ये थर्मल पॉवर स्टेशनच्या राखेतून, फुकट मिळणाऱ्या राखेतून आज जी 25,000 रुपये प्रति डंपर आहे, फुकट मिळणाऱ्या राखेतून 25,000 रुपये म्हणजे पैसाच पैसा, टिप्पर शेकडो 300 टिप्पर आहेत असं म्हणतात. या राखेतून वाल्मिक कराडांचा जन्म झाला असं म्हणतात. बघा, आता हे इतके पैसे मिळत आहेत, यातून दुसरा उद्योग वाढला, वाळू. संपूर्ण राज्यामध्ये वाळू उपसा बंद आहे, पण वाल्मिकांना कराडांच्यासाठी मात्र ती बंदी लागू नाही. वाळूच्या म्हणजे डंपर, शेकड्यानं डंपर वाळू उचलतायत, सोन्याची खाण सगळी, पैसाच पैसा.
अवाढव्य पैसा पहिला थर्मल पॉवर प्लांटच्या राखेतून आणि आता वाळू उपस्यातून, अवैध धंद्यातून हा पैसा, हप्ता, आणि मग हे जे मोठ्या अधिकाऱ्यांच्यामध्ये त्यांची असलेली बसवूट ही गरीब अशिक्षित अशा तरुणांना त्याचं आकर्षण किंवा भुरळ पडली नसती तरच नवल. गुन्हेगारी करणं हा आता डाव्या हाताचा मळ होतो. वाटेल ते अवैध धंदे त्यांनी केले आणि तरुणांना भुरळ घातली, आकर्षण निर्माण केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा जो व्यवसाय आहे तो म्हणजे राजकारणात एखाद्याला निवडून आणणं. अनेक राजकीय नेत्यांनी असं सांगितलं होतं, 118 बूथवरती बूथ कॅप्चरिंग केलं होतं धनंजय मुंडेंच्यासाठी. आता हा निर्माण झालेला पैसा जमिनीमध्ये गुंतवून सोन्याचा भाव असलेल्या जमिनी, मोक्याच्या ठिकाणच्या जमिनी, जिथं सांगल ही जमीन शब्द टाकतील ती जमीन ह्यांना पाहिजेत, एवढा अशी प्रचंड मोठी आर्थिक साम्राज्य त्यांनी निर्माण केलं. जमिनीमध्ये प्रामुख्यानं गायरान जमिनी, शासनाच्या जमिनी, गायरान असतील, देवस्थानच्या जमिनी असतील, ह्या सगळ्यावरती बहुतांशी कब्जा केला. यानंतर सगळ्या 2 नंबरच्या व्यावसायिकांचं लक्ष असतं ते म्हणजे दारू धंद्यावर. केजला त्यांनी 5 दारूचे वाईन शॉपचे वाईनचे हे काढले, परवाने काढलेत, 1 कोटी 69 लाख रुपयाला जमीन घेतलेली आहे, अशा पद्धतीची माहिती अंजलीताईंनी दिलेली आहे. आता हे सगळं झाल्यानंतर गुंडगिरीसाठी मिरवण्यासाठी का असेना पण बंदूक परवाने पाहिजेत. आणि मग हे त्यांच्या हाताखाली जी फलटण तयार झाली, या फलटणीने योग्य अयोग्य वैध अवैध कारणासाठी बघेल त्याला दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला. <clears throat> त्याने असं सांगितलं, गेल्या 5 वर्षात साधारणपणे 308 गुन्हे नोंद झालेत खुनाचे 308 खून झालेत 5 वर्षात, आणि खुनाच्या प्रयत्नांचे 745 गुन्हे नोंद झाले. पोलीस खाते, महसूल खाते, गुंडगिरी, हप्ते ह्या सगळ्यांचं साटलोट असं काही निर्माण झालं की कोणत्याही अवैध प्रकरणामध्ये कारवाईच नाही. यंत्रणा हात जोडून पुढे उभा पैशासाठी.
म्हणजे <clears throat> पण हे सगळं उघड झालं हे संतोष देशमुखांच्या मस्साजोगचे सरपंच जे आहेत त्यांच्या खुनानं उघड झालं. आणि मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, या वैध अवैध धंद्यातून <clears throat> Valmik कराडांना यांनी किती संपत्ती जमा केली थोडक्यात सांगतो. टिप्पर 300 आहेत मिनिमम, 5-6 वाईन शॉप आहेत, अंजलीताई दमानी यांनी आरोप केलेला आहे. शेकडो एकर जमिनी, त्यामध्ये बंगला, पुण्यामध्ये मगरपट्ट्याच्या समोरच्या बाजूला असले प्रचंड मोठी इमारत, त्यातला एक कंप्लीट फ्लोअर ड्रायव्हरच्या नावे घेतला आहे. बार्शीत 45 एकर आहे, माजलगावमध्ये जवळपास 50 एकर आहे, मांजरसुंबामध्ये 45 एकर आहे, सोनपेठमध्ये 25 एकर आणि क्रशर आहे. म्हणजे हे सगळं मॅनेज करायसाठी 17 मोबाईल वापरतात. प्रचंड मोठा असा डॉनच आहे, आकाच. ही सगळी परिस्थिती निर्माण झाली ही शासनाच्या सहकार्यानं निर्माण झाली. कोण करत होतं शासनामधून त्यांना सहकार्य? तर धनंजय मुंडे साहेब निर्माण करत. त्यांच्यावर आरोप असा केला होता एकदा तर म्हणजे ह्यांनी पंकजाताईंनी की खरा म्हणजे पालकमंत्रीपद चालवायलाच दिले, भाड्यानं दिले असं त्यांनी आरोप केला होता. अर्थात ही ज्या सगळ्या एस्टेटी ज्या आहेत, खून काय सगळे एकट्याने केलेत असं मी म्हणत नाही आहे किंवा त्यांनीच करवलेत असंही म्हणत नाही, पण ही जी इस्टेट निर्माण झाली, मालमत्ता प्रॉपर्टी जी निर्माण झाली, याची चौकशी करणार आहात की नाही? आपल्याकडे इन्कम टॅक्स आहे. आत्ता कुठेतरी आत्ता काल समजलं की ईडीची चौकशी होणार आहे, पण ती कधी? हे सगळं साम्राज्य उद्ध्वस्त करणं, वैध अवैध गोष्टी तपासणं हे एक चॅलेंज आहे देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या समोरचं. संतोष देशमुखांच्या खुनानं हे सगळं उघड करण्यात आलं, उघड झालेलं आहे. संतोष देशमुखांचा जो अमानवी निर्घृणपणे खून झाला, त्यातील गुन्हेगारांना हे करा, पकडा आणि त्यांच्यावरती त्यांना फाशी द्या लोकशाही पद्धतीनं, अशी मागणी जवळपास सगळ्या पक्षांनी केली. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सुद्धा माणसं आहेत, नरेंद्र पाटील साहेब आहेत, मुख्य म्हणजे आमदार सुरेश धस साहेब आहेत. <clears throat> Chhatrapati संभाजीराजेंनी तरी सांगितलं ह्या माणुसकीचा खून आहे.
संतोष देशमुख हे अत्यंत सरळ साधे माणूस, फक्त आणि केवळ आणि केवळ आपल्या गावचा विकासाचा विचार करणारा माणूस, त्याचा तुम्ही मर्डर केला आहे. दहशत निर्माण करण्यासाठी मर्डर झालेला आहे हा असं म्हटलं जातं. अंजलीताई दमानिया खुद्द बीडमध्ये येऊन थांबलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांनी आक्रोश मोर्चामध्ये भाग घेऊन सांगितलेला आहे. खासदार सोनवणे म्हणतात, आमदार संदीप क्षीरसागर म्हणतात, आमदार जितेंद्र आव्हाड साहेब म्हणतात, प्रकाशांना सोळंके आहेत. पुण्यामध्ये निघाली आक्रोश मोर्चा, बीडमध्ये निघाला, परभणीमध्ये निघाला, आता धाराशिवमध्ये निघतोय. काल परवा मुंबईमध्ये हे म्हणजे सरपंच संघटनेची परिषद झाली. कुठं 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 याचा सगळ्यांचा बघेल तिथं संपूर्ण महाराष्ट्रात हा आक्रोश आहे, संताप आहे. इतक्या सरळ साध्या प्रामाणिक माणसाला, सरपंचाला ज्या पद्धतीनं मारलंय त्या पद्धतीनं इतक्या हैवान म्हणजे राक्षस सुद्धा असं वागणार नाहीत. या बाबतीत लोकांच्या मनामध्ये प्रचंड मोठा आक्रोश आहे. आता गंमत बघा, फडणवीस साहेब, आता काही ओबीसी नेत्यांना आता असं वाटायला लागलंय की ओबीसी आहेत म्हणून यांच्यावर कारवाई करतायत. लक्ष्मण हाके साहेब म्हटले अप्रत्यक्षपणे, आम्ही आता ओबीसींचे मोर्चे काढणार. गंमत आहे. घटना नाही, कायदा नाही, झालेल्या मर्डरचं दुःख आहे असं नाही. हे तर सोडाच, वाल्मिक अण्णा कराडांची जे भक्त मंडळी आहेत ती 14 तारखेला निर्दोष मोर्चा काढतायत. एक तर संतोष देशमुखांच्या खुनामुळं आणि त्या निर्घृण खुनामुळं संपूर्ण राज्य हादरलंय. काळ्या धंद्यावरती कारवाई तुम्ही करावी, लॉ अँड ऑर्डर ही राबवावी असं संपूर्ण राज्यातल्या जनतेचं मागणं आहे. आणि एकदा हे काळे धंदे उद्ध्वस्त करून टाकावेत, लोकांना चांगलं साधं लाईफ जगायचं आहे, आपल्या उद्योग व्यवसायाला संरक्षण मिळालं पाहिजे, ही सगळ्यांची इच्छा आहे. म्हणून म्हणतो देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही सत्वर कारवाई करा, अन्यथा हे अनेक मार्गाने. आणि आता बघा, वाल्मिक अण्णा कराडाची संपत्ती कुठं कुठं आहे, काय काय, त्या 14 तारखेच्या मेळाव्यामधून कोण कोण येत आहेत बघा समोर, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती मिळू शकेल. वैध अवैध अनेक मार्गाने त्यांनी अब्जावधी रुपये जमा केलेले आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्याचं धाडस तुम्हाला करावं लागेल. कारण आतापर्यंत धनंजय मुंडेचे आणि त्यांचे उद्योग एकत्रित आहेत, व्यवसाय एकत्र आहेत, त्यांचा हे त्यांचे दोघांचे प्रॉपर्टी कार्ड एक आहेत, 7/12 नाव त्यांचं आहे. मग असं आहे हे सगळं अनेक फॅमिलीजने, अनेकांनी दोघांच्या 302चा गुन्हा वाल्मिकांना कराडवरती घाला असं सांगितलेलं आहे. आणखी काय पुरावे तुम्ही मागता? तेव्हा एकदा निर्णय घ्या की हे जे गुंडगिरीकरण वाढत चाललेलं आहे याला आता कुठंतरी आळा बसला पाहिजेत आणि त्यासाठी कडक कडक कारवाई झाली पाहिजे. गुंडांना दहशत बसेल, गुंडगिरीला दहशत बसेल आणि साध्या सरळ मार्गांना, सरळ माणसांना आपल्या जगण्यासाठी त्रास कोण देणार नाही, अशा पद्धतीचं साधं जीवन सगळ्यांना जगायचं आहे. साहेब, ही तुम्हाला हात जोडून विनंती करतोय संपूर्ण महाराष्ट्र. मला आमचे काही मित्र म्हटले, फडणवीस साहेब तुम्ही किती पण करा, आणखी 4 आक्रोश मोर्चे निघू देत, त्यांना काहीही वाटणार नाही. त्याचं कारण असं आहे म्हणतात ते, मतदार काय केलं असता किंवा आम्ही कसं निवडून येतोय आमचं आम्हाला माहिती आहे, त्यामुळं मतदान उलटं जाईल, मतदार आपल्यापेक्षा आपल्याला मदत करणार नाही याची काळजीच फडणवीस साहेबांना नाही. त्यामुळं आज 4 ठिकाणी आक्रोश मोर्चे निघाले काय आणि संपूर्ण सगळ्या जिल्ह्यात निघाले काय, 30 जिल्ह्यात निघाले काय, त्यांना काडीचा फरक पडणार नाही असं आता माणसं म्हणायला लागले. कारण दोन गोष्टी म्हणतात, एक तर ते EVMनं बरेच जणांचा आरोप आहे की EVMमुळे तुम्ही निवडून आलाय, इतकं अफाट मोठं तुम्हाला साम्राज्य मिळालंय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की लाडकी बहीण योजनेचा 2-2.25 कोटी मतं तुम्हाला ही जादाची मिळालेली आहेत आयत्या वेळेला, त्यामुळं तुम्ही मतदारांच्याकडे दुर्लक्ष करणार, तुम्ही त्यांचं लक्ष देणार नाही, काय योग्य काय अयोग्य ते बघतील असं काही नाही, असं बरेच जण म्हणायला लागले. हे थांबवा कुठंतरी आणि संपूर्ण महाराष्ट्राचं गुंडगिरीकरण होऊ देऊ नका अशी तुम्हाला विनंती आहे की <clears throat> जो, कारण धनंजय मुंडे साहेबांच्या बाबतीत अनेकांनी आरोप केले, सगळ्यांनी, जितेंद्र आव्हाडांनी तर सातत्यानं आरोप केलेले आहेत, संदीप क्षीरसागरने, खासदार बजरंग सोनवणेने केलेले आहेत, सगळ्यांनी आरोप केलेत, पण तुम्ही तिकडे त्यांना मंत्रिपदावरनं, एकतर सुरेश अण्णा धस भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांनी सांगितलं जोपर्यंत या केसची चौकशी पूर्ण होऊन हे होत नाही, आरोपी ठरत नाहीत, तोपर्यंत तरी निदान त्यांचा राजीनामा घ्या, तोपर्यंत जे नैतिकतेच्या बाजूनं सुद्धा तुम्ही विचार करायला तयार नाही, त्यामुळं तुमच्याच हेतूवरती लोकांचा शंका यायला लागले.
घर संतोष देशमुखांच्या घरातली सगळी येऊन गेली. कदाचित त्यांनी तुम्हाला तोंडावरती बोलले नसतील, पण त्यांचं मुंबईपर्यंत येणं आणि तुमची भेट घेणं यात सुद्धा बराच मतितार्थ दडला आहे, हेही लक्षात घ्या. बघूया, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. धनंजय मुंडे साहेबांच्या विरोधात त्यांच्या दुसऱ्या पत्नी म्हणतात असं, करुणा शर्मा मॅडम आता हायकोर्टात गेले. पहिल्या त्यांनी अनेक इस्टेट म्हणजे पहिल्या पत्नीच्या नावावरची इस्टेट हे त्यांनी दाखवलेले नाहीत. ज्या कोर्ट केसेस आहेत त्या ॲफिडेविटमध्ये प्रतिज्ञापत्रात लपवलेल्या आहेत, असं अनेक गोष्टी लपवलेल्या आहेत. यास्तव आता आपण अडचणीत, जी आपण मुळातच अडचणीत होता त्या अडचणीत आपल्या भर पडले आहे. आता आपल्याला राजीनामा हा द्यावा लागेल असं सर्वांचं मत आहे. बघूया फडणवीस साहेब घेतात किंवा काय करतात, का पुन्हा त्यांना पाठीशी घालतात, पुन्हा अजितदादांचं नाव घेतात, काय करतात हे आपण आता बघूया. <clears throat> माझी ही पोस्ट आपण आवर्जून शेअर करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. नमस्कार.